आज मी तुम्हाला मस्त अशा पोह्याच्या कुरकुरीत आणि खमंग अशा चकल्या तयार करून दाखवणार आहे. valvan recipe आहे ही. खूप छान लागतात ह्या चकल्या आणि मस्त वर्ष दोन वर्ष आरामात टिकतात. केव्हाही मुलांना आपण ह्या चकल्या तळून देऊ शकतो. अशा एकदम अशा हलक्या फुलक्या होतात. बघा किती सुंदर अशा झालेल्या आहेत मस्त आणि लवकरात लवकर देखील होतात आणि खूप कमी साहित्यामध्ये, जास्त काही साहित्य लागत नाही. तर खूप छान अशा मी चकल्या आज तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. नमस्कार, Pushpa's Kitchen marathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पोहे आणि आलूच्या खमंग कुरकुरीत चकल्या. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी जाड पोहे घेतले आहे, दोनशे पन्नास ग्रॅम जाड पोहे घेतले आहे. जे आपण पोहे बनवतो त्याचे पोहे घेतलेले आहेत. तर हे स्वच्छ मी धुवून घेतले हे दोन तीन पाण्याने आणि आता थोडा वेळ भिजत घालते. तोपर्यंत मी हे आलू घेतले आहेत, हे दोन आलू घेतले आहे आणि अजून लागले तर आपण आलू टाकणार आहोत. एक दोन आलू मी जास्तचे उकळून ठेवले आहेत बाजूला. तर आलू चांगले मी किसून घेते. मी इथे मोठे मोठे तीन आलू किसून घेतलेले आहेत आणि दोन चार मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. थोडंसं इथे लसूण घालायचं आहे आणि जिरं घालायचं आहे, म्हणजे याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे हिरवी मिरची आणि लसूण टाकल्यामुळे चकल्यांची जी टेस्ट आहे ती खूपच छान अशी लागते, मस्त तिखट थोडीशी, तर छान लागतात अशा प्रकारच्या चकल्या. तर मी हे तीन आलूचं मोठे मोठे तीन आलूचा किस करून घेतले आहे. दोन दाखवले पण पुन्हा नंतर मी अजून एक मोठा आलू टाकून घेतला याच्यामध्ये. तर आता पोहे छान असे इथे भिजवून घेतले होते. तर आता हे मॅश करून घ्यायचे आहे आपल्याला इथे. त्यासाठी इथे सगळ्यात प्रथम थोडंसं हे जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपण चवीला मीठ वगैरे टाकणार आहोत. तर मी कोथिंबीर टाकून घेत आहे थोडीशी. कोथिंबीर टाकल्याने छान अशी मस्त चव येते. तर आता याच्यामध्ये आपण इथे थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. जिरं जिरं घालून घेतलेलं आहे मी, ओवा नाही घातलेला आहे. आणि इथे तीळ टाकले आहे, तीळ थोडे जास्त घालायचे आहे. मस्त असं छान अशी चकलीला चव येते तीळ टाकल्यामुळे आणि दिसायलाही छान दिसतात. तर आणि आता इथे चवीला मीठ घालून घेत आहे. मीठ सुरुवातीला थोडंसं घातलं होतं वाटणामध्ये आणि आताही घालून घेत आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे हे चांगलं असं चोळून चोळून असं मॅश करून घ्यायचं आहे, कारण जाड पोहे आहेत. तुम्ही याच्या बदली पातळ देखील पोहे घेऊ शकता. आणि थोडं थोडं पाणी लावून याला छान असं मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण इथे तांदळाच्या ज्या तांदळाच्या वगैरे चकल्या करत असतो त्याप्रमाणे इथं चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी साजा साचा घेतलेला आहे चकलीचा. chakli आपण ज्या चक साच्याने chakli बनवतो तो साचा घेतलेला आहे. आणि छान असं मळायचं आहे. जोपर्यंत आपण चांगलं मळत नाही तोपर्यंत आपली चक chakli जी आहे ती व्यवस्थित बनणार नाही, तुटेल. म्हणून जोपर्यंत चांगली chakli पळत नाही तोपर्यंत छान असं मस्त सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. पाणी लावत जायचं आणि मळत जायचं.
जर chakli जमत नाही, असे तुटत वगैरे असेल तर पुन्हा अजून थोडंसं पाणी लावून मळून घ्यायचं आहे, म्हणजे चकल्या आरामात जमतात. किंवा मग तुम्ही एक दोन आलू इथे जास्त देखील टाकू शकता, पण खूप जास्त जर आलू टाकले तर मग तशा कडक होतात, म्हणून मी फक्त इथे तीन आलू घातलेले आहे. एक पाव इथे पोहे घेतले होते आणि अशा प्रकारे गोल गोल चकल्या करून घेतल्या आहे. आणि मग अशा थोड्याशा लांबसुद्धा करून घेतल्या आहे, कारण लहान मुलांना कशाही असं आवडत असतात डिझाईन डिझाईनचे, तर मी थोडेसे लांब लांब असे करून घेतलेले आहे चकल्या. आणि बघा दुपारनंतर अशा पलटवून देखील घेतल्या, अजिबात तुटत नाही, थोड्या नाजूक होतात पण तुटत वगैरे नाही, व्यवस्थित ठेवावं लागतं त्यांना डब्यामध्ये वाळल्यानंतर. तर अशा ह्या लांब लांबसुद्धा चकल्या मी करून घेतलेल्या आहे, अशा सरळ सरळ असतात ह्या. तर अशा प्रकारे देखील तुम्ही अशा चकल्या बनवू शकता. आणि दोन ते तीन दिवस वाळ म्हणजे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे तीन दिवस आरामात, म्हणजे छान अशा वाळ खंग खळंग वाळल्या की चांगल्या आरामात राहतात ह्या चकल्या दोन वर्ष वगैरे, जसं आपण ठेवलं तसं हवाबंद डब्यामध्ये राहतात छान अशा मस्त. तर अशा प्रकारे संपूर्ण मी चकल्या दोन दिवस वाळवून घेतलेल्या आहे उन्हामध्ये कडकडीत. तर बघा छान अशा चकल्या झालेल्या आहेत आपल्या एक पाव पोह्यामध्ये भरपूर अशा चकल्या झालेल्या आहेत. आणि ह्या लांब लांब आहेत ते सुद्धा करून घेतलेले आहेत चकल्या अशा प्रकारे लांब लांब याचे वेफर्ससारखे. तर आता मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते अशा प्रकारे चकल्या. तर आता इथे तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये, तर आता तळूनसुद्धा दाखवते. मस्त होतात, इतक्या छान अशा लागतात, साबुदाण्याच्या चकल्यासारख्या चव येते याला आणि मस्त लागतात आणि झटपट देखील होतात, खूप छान अशा फुलतात देखील. बघा किती सुंदर अशा झालेल्या आहेत आणि एकदम नाजूक अशा झालेल्या आहेत, एकदम अशा हात लावताच तुटतात ह्या चकल्या तळल्यानंतर. खूप सुंदर अशी टेस्टी चकल्या मी तुम्हाला इथे तयार करून दाखवलेल्या आहेत. तर बघा किती सुंदर अशा फुललेल्या आहेत आणि छान असे साबुदाणा सारख्या अशा पोहे इथे दिसून राहिलेले आहेत मस्त. आणि आलू असल्यामुळे छान असा थोडासा कलर देखील आलेला आहे, असा पिवळसर मस्त असा, आणि खायला तर खूपच सुंदर अशा झालेल्या आहेत. तरी तुम्ही या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारच्या चकल्या नक्की तयार करून बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.